नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी 50,000 रुपयांची लाच घेताना विश्रामबाग पोलीस ठाण्यातील हवालदार श्रीमती मनीषा नितीन कोंगनोळीकर उर्फ भडेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी रंगेहात पकडले. एका फसवणूक प्रकरणात गुन्हा दाखल न करण्यासाठी तसेच चौकशी कामी मदत करण्यासाठी मनीषा कोंगनोळीकर यांनी एका व्यक्तीकडे 50,000 रुपयांची मागणी केली होती. त्यानंतर ही रक्कम स्वीकारण्यासाठी मंगळवारी सांगलीवाडी येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाजवळ त्यांनी तक्रारदारास बोलवले. तत्पूर्वी संबंधित व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे या संदर्भात तक्रार केली. विभागाच्या पथकाने सांगलीवाडीत सापळा रचला होता. तक्रारदाराकडून कोंगनोळीकर यांनी 50,000 रुपयांची लाच स्वीकारली. त्यानंतर पथकाने त्यांना रंगेहात पकडले. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक विनायक भिलारे, किशोरकुमार खाडे, अंमलदार सीमा माने, वीणा जाधव, धनंजय खाडे, प्रीतम चौगुले, अजित पाटील, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, चंद्रकांत जाधव, सुदर्शन पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, अतुल मोरे यांनी केले. कोंगनोळीकर यांच्यावर रीतसर गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील कारवाईच्या हालचाली बुधवारी सुरू होत्या. कोणत्याही लोकसेवकाने लाचेची मागणी केली तर नागरिकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे अथवा 1064 या हेल्पलाईन व्हॉट्सअप क्रमांकावर तक्रार करावी, असे आवाहन SANGLI लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांनी केले. Bureau report, 7 Star News.